नमस्कार. शिवाजी नावासारखे नाव, फक्त तीन अक्षरे, पण तीन शतके उलटून गेल्यावरही ही तीन अक्षरे कानावर पडल्याबरोबर आपल्या हृदयाची स्पंदने आनंदाने व अभिमानाने उत्तेजित होतात. आपल्या नसानसातून रक्ताचा प्रवाह युद्धाच्या चौकून उधळलेल्या घोड्याप्रमाणे वेगाने व आवेगाने झेपावू लागतो. कोणती जादू आहे या तीन अक्षरात? कोणते रसायन आहे या तीन अक्षरांचे? खरे तर जादू या तीन अक्षरांची नव्हे, खरे तर हे रसायन या तीन अक्षरांचे नव्हे, ही जादू आहे या तीन अक्षरांचे रूप धारण करणाऱ्या एका उज्ज्वल चारित्र्याचे. हे रसायन आहे नैतिक व निरामय चारित्र्याचे, जो माणसा माणसाला झपाटून टाकणारा प्रभाव आहे. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपलाही नाही आणि कधी संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपलाही नाही आणि कधी संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचे प्रेरणास्थान नव्हे, तर अख्ख्या जगाचे प्रेरणास्थान आहे. 300-350 वर्षापूर्वी अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी आपल्या मायभूमीच्या स्वातंत्र्याचा ध्यास घेतला आणि अगदी जिद्दीने आणि पराक्रमी वृत्तीने आपल्या हिंदुस्थानाची, आपल्या स्वराज्याची निर्मिती केली. शिवाजी महाराजांना संस्कार करणारे त्यांचे माता पिता आहे, किती सर्व गुण संपन्न असतील नाही का? शिवाजी महाराजांच्या जडणघडणीमध्ये राजमाता जिजाऊ यांची मुख्य भूमिका आहे. एखादा सामर्थ्यवान पुरुष दीर्घकाळ निद्रेतून जागा व्हावा आणि एक शक्तिमान व्यक्ती म्हणून उभा राहावा, अगदी त्याचप्रमाणे मराठी जनता शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याची प्रेरणा घेऊन उभी आहे. शेती हा राज्याचा कणा आहे, हा शिवाजी महाराजांना माहिती होते. त्यामुळे कोणत्याही अधिकाऱ्याने शेतकऱ्यांवर अन्याय करता कामा नये हा त्यांचा कठोर नियमच होता. त्याचबरोबर राज्यामध्ये व्यापार, उद्योग याची भरभराट व्हावी याकडे शिवाजी महाराजांचे लक्ष होते. सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. अशा या जाणत्या राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद.